पंढरपूरमध्ये घडला एक अद्भुत चमत्कार. चंद्रभागेच्या पुलावर एक वारकरी उभा होता. तो वारकरी चंद्रभागेच्या पुलावरून पंढरपुराकडे त्याने पाहिलं आणि त्याला दिसला तो एक अद्भुत चमत्कार, जो पंढरपूरच्या इतिहासात कधीच घडला नव्हता. चंद्रभागेच्या पुलावरून त्या वारकऱ्याने त्याच्या डोळ्याने जे दृश्य पाहिलं हे पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने लगेचच मोबाईल काढला आणि त्याचं रेकॉर्डिंग सुरू केलं आणि हा चमत्कार कॅमेऱ्यात त्याने कैद केला आणि जो सोशल मीडियावर त्याने टाकला आणि जवळजवळ लाखो लोकांनी पाहिला. पंढरपूरच्या इतिहासात कधीच न दिसलेला एक अद्भुत चमत्कार आणि धक्कादायक चमत्कार संपूर्ण राज्यामध्ये व्हायरल झाला. पंढरपुरात घडलेली जी घटना अगदी अविश्वसनीय होती, माणसाच्या बुद्धीच्या पलीकडली होती, पण एका वारकऱ्याच्या नजरेतून ती सुटली नाही. मग नेमकं त्या वारकऱ्याने पुलावर नेमकं असं काय बघितलं की ज्यामुळे त्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला? पांडुरंगाच्या नगरीत हा चमत्कार नेमका काय होता जो चंद्रभागेच्या पुलावर उभ्या असणाऱ्या वारकऱ्याने बघितला, ज्याची नोंद आता इतिहासात होणार आहे. संपूर्ण प्रशासन शास्त्रज्ञ देखील खरबडून जागे झाले. मग असं काय घडलं नेमकं पंढरपुरामध्ये चमत्कार? त्या वारकऱ्याने पुलावरून असं काय बघितलं ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये याची चर्चा सुरू झाली? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पंढरपूर महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीचं एक श्रद्धास्थान. या पंढरपुरात दर महिन्याला वारीला जाणारा एक वारकरी चंद्रभागेच्या पुलावर गेला आणि ज्याने तिथं बघितलं, जो चमत्कार बघितला तो त्याने त्याच्या मोबाईलमध्ये कैद केला आणि तो लाखो लोकांनी पाहिलाय. एक वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाला होता. त्याचं नाव विठोबा होतं. गेली अनेक वर्ष तो दर महिन्याला पंढरपूरची वारी करत होता. यावेळेसही तो मोठ्या श्रद्धेने, अफाट उत्साहाने पंढरपूरच्या दिशेने निघाला होता. पण यावेळेस त्यांनी सगळ्यात आधी कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. वाटेत त्याला मध्ये पाऊस लागला होता, तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील त्याच्यावरती कोसळत होत्या. पण त्याच्या उत्साहामध्ये जराही उत्साह कमी झाला नव्हता आणि डोक्यात एक फक्त एकच विचार होता, आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं. आणि दर महिन्याला हा वारकरी नाशिकहून निघायचा, कधी स्वतःच्या गाडीने तर कधी बसने यायचा, दर महिन्याला यायचा. पण या दिवशी तो पंढरपुरात जे पाहणार होता ते अगदी अविश्वसनीय होतं आणि अकल्पनीय होतं. आणि आता जो चमत्कार होता पण त्याला अजूनही माहिती नव्हतं. तो चंद्रभागेच्या पुलावर जाऊन तो चमत्कार पाहणार होता आणि जो लाखो लोक देखील त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार होते. विठोबा जो आहे तो महाराष्ट्राच्या दक्षिण टोकावरून निघाला, जिथे हिरव्यागार डोंगराच्या रांगा आकाशाला भिडल्यासारख्या भासत होत्या. प्रत्येक गावातून तो जाताना जिथे तिथल्या ग्रामदैवताचं दर्शन घ्यायचा. त्याची वाट नेहमीचीच होती, पण त्याला आज काहीतरी वेगळं वाटत होतं. वाटेत दिसणारी हिरवीगार शेतं, ओढे, नद्या, डोंगर त्याला विठ्ठल नामाच्या जयघोषात सामील झाल्यासारखं त्याला वाटत होतं. डांबरी रस्त्यावरून त्याची गाडी चालताना विठ्ठलाची मूर्ती समोर दिसत होती. कधी कधी तो दोन ते तीन दिवस प्रवास करायचा, कधी मध्ये दोन तीन दिवस स्थान म्हणजे घरी रा तिथं राहून यायचा. यावेळेस त्याने एकच मुक्काम केला होता. त्या मुक्कामात देखील त्याला काहीतरी विचित्र वाटत होतं.
एक या ठिकाणी मुक्काम करून तो निघाला होता, पण त्याला इतका प्रचंड पाऊस लागला की त्याला थोडा वेळ थांबावं लागलं. मग त्याने तिथेच विचार केला की आपण आता सगळ्यात आधी कोल्हापूरला जाऊयात, अंबाबाईचं दर्शन घेऊयात. मग कोल्हापूर मार्गे निघाल्यानंतर त्याला सोलापूर जिल्ह्यातून प्रवास करत होता आणि प्रत्येक महिला गणिक पंढरपूर जवळ होतं. त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. जसा एक बालक भेटण्यासाठी आतुर होतो, तो आपल्या विठू माऊलीला भेटण्यासाठी व्याकुळ झाला होता. त्याने मार्गातील लोकांना पाहिलं. त्यानंतर त्याने रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पाटीवर बघितलं आणि त्याला समजलं की आपलं पंढरपूर, आपलं विठू माऊली किती दूर आहे. असं करत करत तो वारकरी त्या दिवशी पंढरपूरला पोचला. अखेर तो दिवस उजडला. त्या दिवशी विठोबाचं विठोबानं पांडुरंगाच्या निष्ठावान भक्त पांडुरंगाच्या पंढरपूरच्या वेशीजवळ पोचला. दुरून दिसणारे पंढरपूरचे गोपूर म्हणजे ते सगळे त्याचे डोळे पाणवले. दर महिन्याला येत होता तो वारकरी, पण त्याला यावेळेस काहीतरी वेगळंच वागणार होतं, कारण की तो पुलावर उभा राहिल्यानंतर त्याला जे विचित्र किंवा जे चमत्कार दिसणार होता तो त्याने याआधी कधीच बघितला नव्हता. त्यानं हात जोडून विठ्ठलाचे नाव घेतलं, पांडुरंगाचे नामस्मरण केलं. त्याच्या चेहऱ्यावर वर्षभराचे जी तपश्चर्या होती, तपश्चर्याची श्रद्धाचे समाधान स्पष्ट दिसत होतं. शहरात प्रवेश करताच त्याला एक विचित्र गोष्ट जाणवली. त्याला नेहमीप्रमाणे वारकऱ्याची दाट गर्दी दिसली नाही. एक विचित्र आणि अनाकलनीय शांतता. एरवी जिथे भजनाचा गजर, टाळाचा निनाद आणि जय हरी विठ्ठलाचा घोष असायचा, तिथे आज फक्त वाऱ्याचा आवाज होता. ती भयान शांतता मिसळून अधिकच गूढ वाटत होतं. त्याला थोडं नवल वाटलं, आज गर्दी का नाही, वारी अजून संपलेली नाही, असा विचार त्याच्या मनामध्ये चमकून गेला. त्याने जास्त लक्ष दिलं नाही, कारण त्याला त्याच्या चंद्रभागेकडे आणि मग थेट पांडुरंगाकडे जायचं होतं. तो हळूहळू चंद्रभागेच्या दिशेने निघाला. नदीचं दर्शन घेऊन मग विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी त्याची ही अनेक महिन्याची प्रथा होती. प्रवास करून आल्यामुळं त्याचं थोडंसं अंग जड झालं होतं, पण पांडुरंगाच्या ओढीने तो सगळा थकवा विसरून गेला होता. जसं एखादा भक्त आपल्या देवाला भेटण्यासाठी शेवटच्या पावलावर अधिक वेग घेतो, तसाच विठ्ठल विठोबाई चंद्रभागेच्या पुलाकडे सरकला आणि चंद्रभागेच्या पुलावर येऊन थांबला. त्याने सगळ्यात आधी नित्यनियमाप्रमाणे चंद्रभागेच्या पुलावर गाडी थांबवायचा प्लॅन केला आणि चंद्रभागेच्या पुलावरून चंद्रभागेचं पात्र बघायचा आणि त्यानंतर तिथून सगळे मंदिर बघायचा, तिथून दर्शन घ्यायचा आणि मगच पुलावरून खाली उतरून गाडी पार्किंग करून त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला जायचा. नेहमीप्रमाणे यावरही पुलावर थांबला आणि त्या ठिकाणी चंद्रभागेकडे लक्ष दिलं. तेथे डोळे मिटले होते आणि विठ्ठलाचं नाव घेतलं, मनापासून प्रार्थना केली, माऊली मी आलोय तुझ्या भेटीला, असं तो मनातल्या मनात थोडंसं बोलला आणि त्या ठिकाणी थोडासा पाऊस येत होता. त्याला वाटलं आता आपण गाडीत बसून घ्यावं, पण जेव्हा त्याने डोळे उघडून जेव्हा चंद्रभागेच्या पात्राकडे बघितलं, त्याच वेळेस त्याला दिसला एक अद्भुत चमत्कार. चमत्कार पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. अक्षरशः त्याचे डोळे विस्फारले गेले. तो दर महिन्याला इथून नदीपात्राकडे बघायचा, वेगवेगळे मंदिरे बघायचा, पंढरपुराकडे बघायचा आणि विठोबाच्या मंदिराकडे बघायचा, पण ज्यावेळेस जे दिसून अद्भुत चमत्कार दिसला तो त्याला याआधी कधीच दिसला नव्हता. त्याने तात्काळ मोबाईल काढला. मोबाईल काढल्यानंतर शूटिंग करायला सुरुवात केली आणि शूटिंग केल्यानंतर त्या शूटिंगमध्ये काय दिसलं तो अद्भुत चमत्कार जो त्याने यूट्यूब चॅनलवर टाकला.
जो लाखो लाखो लोकांनी बघितला आणि काही तासामध्ये बघितला. मग नेमकं असा काय चमत्कार वारकरीने त्याने बघितला आणि त्याचा साक्षीदार वारकरी बनला. देशाच्या इतिहासात नोंद होणार होती या चमत्काराची आणि त्याचा साक्षीदार जो झाला होता तो म्हणजे वारकरी. नदीपात्र अगदी शांत होतं, भयान शांतता होती, जसं काहीतरी भयंकर घडल्याची साक्ष देत होती. त्यानं त्याच्या डोळ्यावर भरोसा बसला नाही. जो पाहत होता ते आधी त्याने कधीच बघितलं नव्हतं. त्याने डोळे चोळले, त्यांनी तोंडावर पाणी मारलं, गाडीमध्ये गेला, एक पाण्याची बाटली काढली आणि तिने डोळ्यावर पुन्हा पाणी मारून घेतलं. त्याला वाटलं लाडक्या विठुराया असा कधीच चमत्कार करू शकतो, असं काही त्यांनी कधीच बघितलं नव्हतं. त्याने डोळे सोडले, पुन्हा एकदा पाहिलं, त्याचा विश्वासच बसत नव्हता. जिथे दरवर्षी लाखो लोक चंद्रभागेच्या तीरावर चंद्रभागेत स्नान करतात, आपलं पुण्य कमवतात, आपली पापं धुण्यासाठी चंद्रभागेकडे येतात, तर हे चंद्रभागेचं पत्र, त्या पत्रात त्याला भयंकर असा चमत्कार दिसत होता. मग नेमका असा काय चमत्कार की वारकरीच्या त्याच्या डोळ्यासमोर विश्वास बसला नाही. तर दर महिन्याला वारले येणारा वारकरी तो देखील हैराण झाला होता तो चमत्कार पाहून. तर त्यांनी नदीपत्रात पाहिलं तर अथांग असं पाणी दिसत होतं. त्या पाण्यामध्ये कुठलीही मंदिर दिसत नव्हती. आज इथं काहीच नव्हतं, तर पाण्याचा एक प्रचंड अथांग गोड असा विस्तार होता. संपूर्ण मंदिर अदृश्य झाली होती, असे की जशी तो कधीच अस्तित्वात नव्हती. हे काय होतं? अमानवी अवश्य दृश्य त्याच्या डोळ्यासमोर होतं आणि विठोबाच्या डोळ्यासमोर अंधार आली. त्याला चक्कर आल्यासारखं वाटलं. त्याने इकडे तिकडे पाहिलं, त्याला वाटलं आपण स्वप्न तर पाहत नाही ना. प्रवासाच्या थकव्याने त्याला भास होत होता. आणि पण त्याने हे सत्य जिथं होतं, जिथं काही तासापूर्वी काही दिवसापूर्वी मंदिरे दिसत होती, जिथं आज काहीच दिसत नव्हतं, फक्त पाणी आणि आता गोड पाणी. नदीच्या पत्रात जिथे वाळूचे ढिगारे, छोटे छोटे घाट दिसायचे, तिथं फक्त पाण्याचा काळ शारा पसारा होता. ही काय माया आहे, ही कोणती देवी आहे, कोणता चमत्कार आहे? तो स्वतःचा पुटपुटला. त्याचा आवाज थरथरत होता. माझे विठ्ठल कुठे गेले? रुक्मिणी मातेचं मंदिर कुठे गेलं? गायब झालं. पुंडलिकाची समाधी कुठे गेली? त्याच्या मनात विचाराचं काहूर माजलं. त्याने पुलावर इकडे तिकडे पाहिलं, त्याला काही वारकरी स्थानिक लोकही दिसत नव्हती. भयान शांतता होती. एकाकीपणा त्याला ग्रासत होती. ही निसर्गाचं काम आहे, हे दैवी चमत्कार. या प्रश्नाने त्याला म्हणजे काहूर माजवून टाकलं त्याच्या डोक्यामध्ये. आणि पंढरपुरामध्ये असला मोठा पाऊस कधीच नव्हता. त्याने वाटेत अनेक ठिकाणी पाहिलं, इतका मोठा पाऊस आणि जलप्रवाह, असं काय झालं? इतकं पाणी कुठून आलं? आजूबाजूला असलेल्या झाडावर किंवा घरावर पाण्याची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. जमिनीवर चिखल नव्हता, वाळलेल्या पाण्याचे डाग नव्हते, पण मंदिर मात्र पूर्णपणे गायब झाले होते. जणू काही जमिनात जमिनीमध्ये नाही झाली होती. एखाद्या जादूने लुप्त झाल्यासारखी वाटत होती. त्याच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागले. विठ्ठलाचं दर्शन घ्यायला इतक्या लांबून आलो, पण आज विठ्ठलाचे दर्शन झाले नाही. त्याला रडू आवरणं कठीण झालं. आयुष्यात कसा अनुभव घेतला नव्हता. पुलावर बराच वेळ त्यांनी उभारला. मनात असंख्य प्रश्न उभे होते. हे चित्र एक चमत्कार त्या ठिकाणी त्याला दिसला. पुंडलिकाचं मंदिर, विष्णुवंत आणि इतर छोटी छोटी मंदिरे ही सगळी गायब झाली होती.
पुराच्या पाण्याखाली पूर्ण ती बुडून गेली होती. पाण्याचा प्रवाह इतका शक्तिशाली होता की मंदिराचे कळसही दिसत नव्हते. एरवी शांत आणि मंद गतीने वाहणारी चंद्रभागा आज खवळलेल्या समुद्रासारखी दिसत होती. तिथे रौद्र रूपाने पंढरपूरला एका वेगळ्या संकटात ढकललं होतं. हा निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल, कारण कसलाही पाऊस नसताना अचानक आलेल्या पुरामुळे पंढरपूरची मंदिरे पाण्याखाली गेली. विठोबाच्या डोळ्यातले अश्रू आता दुःखाचे नव्हते, तर त्याच्या आशेचे होते. पाणी ओसरल्यानंतर त्याचा विठ्ठल नक्की त्याला दर्शन देईल का, या अढळ विश्वासाने त्याने हात जोडले आणि हा एक अनपेक्षित प्रसंग होता, ज्याची नोंद पंढरपूरच्या इतिहासात कायमची होईल. हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आणि अविश्वसनीय आविष्कार होता, ज्याने भक्तांची श्रद्धा, निसर्गाची शक्ती दोन्ही एकाच वेळात दर्शवली आणि ज्याची नोंद इतिहासात झाली होती. घटना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद वारकरी मित्रांनो.